केंद्रीय सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्ती वेतन योजना यू पी एस लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शनची हमी देण्यात आलेली आहे. या योजनेची अधिसूचना केंद्र सरकारने जारी केली असून या अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळणार आहे. यू पी एस योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मूळ वेतन आणि महागाईच्या भत्त्यात दहा टक्के हिस्सा प्रत्येकाला व्यक्तिगत निधीत जमा करावा लागेल. यापूर्वी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेसाठी मंजुरी दिली होती. म्हणजेच यू पी एसचा पर्याय निवडणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसाठी जमा केलेल्या रकमेची दोन भागात विभागणी केली जाणार आहे. कर्मचारी आणि केंद्र सरकार मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील दहा दहा टक्के रक्कम व्यक्तिगत निधीत जमा करावी लागणार आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना किती पेन्शन मिळणार आहे? पंचवीस किंवा त्यापेक्षा जास्त वर्षे नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीसाठी शेवटच्या बारा महिन्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. पंचवीस वर्षापेक्षा कमी नोकरी करणाऱ्यांना ठराविक पेन्शन दिलं जाणार आहे. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना अंतिम स्वीकृत पेन्शनचा साठ टक्के हिस्सा दिला जाणार आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यासुद्धा केंद्राचा एक हिस्सा आहेत. दोन हजार अठरापासून केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये कुठलीच वाढ केलेली नाही. तर ग्रॅज्युटी आणि पेन्शनचा मुद्दा तर लांबच राहिलेला आहे. दोन हजार अठरापासून दिल्ली या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे बरेच आंदोलन झाले. प्रत्येक वेळेस केंद्र सरकारकडून आपल्याला आश्वासन देण्यात आले, पण प्रत्यक्षात आपल्याला हातावरती काहीच देण्यात आलेलं नाही. म्हणून पुन्हा एकदा वीस फेब्रुवारीला जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा भव्य मोर्चा व आंदोलन होणार आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविकांना त्यांच्या मानधनामध्ये वाढ मिळावी, पेन्शन मिळावं, ग्रॅज्युटी मिळावी या मुख्य तीन मागण्या आहेत. या मुख्य तीन मागण्या मान्य करून घेण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पुन्हा एकदा जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी भव्य मोर्चा आणि आंदोलन करणार आहे. तर लवकरात लवकर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्या केंद्र सरकारने मान्य कराव्यात. तर पाहूया वीस फेब्रुवारीला जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी केंद्र सरकार कोणकोणत्या मागण्या मान्य करणार आहे. असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.